सिमला मिरचीचा पंचावन्न दिवसाचा हा प्लॉट आहे आणि आता त्याचं पहिलं हार्वेस्टिंग होणार आहे, म्हणजेच पहिला तोडा होणार आहे. पण प्लॉटकडे तुम्ही एकदा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की प्लॉटची क्वालिटी काय आहे, प्लॉटच्या मालाची गुणवत्ता काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं प्लॉट किती हेल्दी आहे. याचं सर्व श्रेय शेतकरी मित्रांनो जातं बोरगावे टेक्नॉलॉजीच्या सोलापूरच्या टीमला. त्याचबरोबर त्याच्याहीपेक्षा जास्त सगळ्यात जास्त श्रेय जातं ते शेतकरी दादाला. कारण का आम्ही मार्गदर्शन द्यायचं काम करू शकतो, आम्ही चांगले हार्मोन्स द्यायचं काम करू शकतो, पण योग्य त्या वेळेला योग्य ते टायमिंग साधून सर्व काम करणं हे सगळं जातं शेतकरी दादाला श्रेय जातं. आता तुम्ही मालाची गुणवत्ता तर पाहतच आहात, किती सुंदर माल आहे, क्वालिटी माल आहे, मार्केटमध्ये नक्कीच याला चांगला भाव मिळणार. शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजी आजपर्यंत खूप सारं काम केलेलं आहे, फक्त थोडी जाहिरात करायला आम्ही कमी पडलेलो आहे, पण आता तेही होऊन जाईल तुमच्या शेतकरी मित्रांच्या प्रेमानं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.